धनंजय देशमुखांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा, जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना इशारा दिलेला आहे. जय महाराष्ट्राशी बोलत असताना मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मुंडे तुमच्या माणसांना आवरा असा इशारा मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंना दिलेला आहे. धनंजय देशमुख यांना धमक्या देऊ नका असं मनोज जरांगे म्हणाले. जय महाराष्ट्राशी त्यांनी बातचीत केली आणि बातचीत करत असताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. जरांगे यांचा धनंजय मुंडेंना हा इशारा आहे. काही वेळापूर्वीच मनोज जरांगे यांनी जय महाराष्ट्राशी बातचीत केली होती. यावेळी बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केले. धनंजय देशमुखांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा असं मनोज जरांगे म्हणाले. तर धनंजय धनंजय देशमुखांना धमक्या देऊ नका असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहे. पुण्यामध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही.
मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंना हा इशारा दिलेला आहे.